छत्रपतींच्या दोन गाद्या, या दोन्ही गाद्यांवर जे विराजमान आहेत किंवा जे वंशज आहेत ते वंशज निवडणुकीच्या मैदानात आहेत. पण अशा वेळी दोन्ही ठिकाणी वेगवेगळे जरी उमेदवार असले, वेगवेगळ्या गाद्या असल्या, वेगवेगळे वंशज असले तरी किंग मेकर मात्र एकच आहे असं बोललं जात आहे. ते किंग मेकर कोण आहेत, त्यांची नेमकी खेळी काय आहे, डाव कसा आहे आणि कोणती समीकरणं ते या दोन्ही ठिकाणी वापरणार आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. आता जेव्हा satara आणि kolhapur या दोन्ही ठिकाणचा उल्लेख येतो तेव्हा आपल्या समोर छत्रपतींचा वारसा, छत्रपतींचे वंशज उभे राहतात. त्यांचं एकंदरीत राजकीय कारकीर्द हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण जेव्हा satara चा विषय निघतो तेव्हा उदयनराजे यांच्याबद्दलची जी काही भूमिका आहे ती बऱ्याच लोकांची बदललेली दिसते. कारण अगोदर ते राष्ट्रवादी पक्षात होते, नंतर राष्ट्रवादी पक्षातून ते भाजपात गेले, भाजपात गेल्यानंतर पुन्हा निवडणुका झाल्या आणि तिथं शरद पवारांनी आपल्या मित्राला म्हणजे श्रीनिवास पाटील यांना उभं करून पावसात भाषण देऊन मोठ्या चलाकीनं, मोठ्या नियोजनबद्ध पद्धतीनं त्यांना हरवलं. म्हणजे satara त उदयनराजेंना कोणी हरवू शकतं ही संकल्पनाच तेव्हा त्यांनी सेट केली. आता त्यानंतर जर समीकरण पाहिलं तर त्यांना अर्थात नंतर राज्यसभेवर घेण्यात आलं, पण आता पुन्हा लोकसभेचा विचार केला तर त्यांना निवडणूक लढवायची होती. याद्या पाठीमागे याद्या येत होत्या, पण कशातचही उदयनराजे यांचं नाव नव्हतं. मग उदयनराजे दिल्लीला गेले, दिल्लीत जाऊन बसले, तिथं बऱ्याच घडामोडी झाल्या असं बोललं जातं. आणि त्या घडामोडीत कुठेतरी म्हणजे जो satara तला जो मतदार आहे किंवा असं म्हणूयात की उदयनराजेचे जे काही समर्थक आहेत त्यांनी मोठा जोर लावला होता, एक दबाव तंत्र वापरला आणि त्याचा कुठेतरी फायदा त्यांना झाला असावा आणि त्यांना तिकीट देण्यात आलं. कारण तिकीट त्यांना द्यायचं होतं तर मग इतका उशीर का लावला असा प्रश्न अर्थातच निर्माण होतो. आता अशा वेळी त्यांना शरद पवार यांना माहिती होतं की इथून नेमकं काय होतंय. आता त्यांना तिथून जर उदयनराजे यांना तिकीट देण्यात आलं म्हणजे satara ची जी काही महाविकास आघाडीची खेळी त्यांनी पण होल्डवर ठेवलेली होती, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे एका सभेत बोलताना शशिकांत शिंदे असं म्हणाले होते की कोणी भेटत नसेल तर मला सांगा, मी निवडणूक लढवतो. म्हणजे हे काय, हे समीकरण कशी होती की कोणता उमेदवार महायुती उभा करेल, म्हणजे तिकडे नरेंद्र पाटीलही होते. म्हणजे एकंदरीत सगळं जर पाहिलं तर खूप सारे पर्याय तिथं भाजपाही शोधत होती, शिंदे गटही शोधत होता, पण शेवटी उदयनराजेंना तिकीट भेटलं. उदयनराजेंना तिकीट भेटल्यानंतर शशिकांत शिंदे, म्हणजे तसं नाव फायनल झालेलंच होतं, पण शशिकांत शिंदे आणि उदयनराजे यांची एक लढाई सुरू झाली मैदानात. आता प्रचारात सगळे सगळी जोर त्यांनी लावलाय, मतदानही झालंय. पण आता या सगळ्या ठिकाणी जर आपण विचार केला तर कोणाचा प्रभाव जास्त दिसून आलाय असं जर आपण तिथल्या मतदारसंघातील लोकांशी संवाद जर साधला किंवा वेगवेगळ्या रीलच्या माध्यमातून जर आपण तिथलं जर स्थानिक लेवलचं जर मत जाणून घेतलं तर आपल्याला दिसून येतंय की शशिकांत शिंदे यांची पॉवर जास्त जरा यावेळी दिसली. दुसरी गोष्ट म्हणजे सहसा ज्याचं तिकीट काढलं जातं किंवा जो माजी खासदार असतो तो पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरत नाही, पण श्रीनिवास पाटील पूर्ण ताकदीनिशी शशिकांत शिंदे यांच्या पाठीमागं उभे राहिले आणि ज्या पद्धतीनं म्हणजे त्यांचा जर विचार केला तर त्यांची जी पकड आहे, एक राजकारणाचा अनुभव आहे, संघटन कौशल्य आहे आणि लोकांसोबत जोडलेली एक जी नाळ आहे ती अर्थातच शशिकांत शिंदे यांच्या पाठीमागं उभे राहिली. सोबतच जी एक सहानुभूती आहे शरद पवारांबद्दल ती सहानुभूती त्यांच्या पाठीमागे उभी राहिली. जी सहानुभूती उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आहे ती सहानुभूती त्यांच्या पाठीमागे उभी राहिली. म्हणजेच एकंदरीत जर विचार केला, अर्थात काँग्रेसचाही मोठा हात तिथे, हे सगळं समीकरण पाहिलं तर कुठेतरी साताऱ्यामध्ये ही सगळी पॉवर उदयनराजेंच्या पाठीमागं होती का, तर कुठेतरी कमी पॉइंट्स आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच एकंदरीत इथं शरद पवारांनी टाकलेला डाव यशस्वी होतोय असं बोललं जातंय. तर दुसरीकडे kolhapur चा विचार केला तर kolhapur मध्ये म्हणजे एक हाती निवडणूक होईल असं बोललं जात होतं, कारण की शाहू महाराज जर उभे असतील तर अर्थातच शाहू महाराजांचं एकंदरीत आपण वैभव पाहिलं, त्यांचं काम पाहिलं, सगळ्या गोष्टी पाहिल्या, विशेष म्हणजे गादीचा आदर पाहिला तर त्यांच्या विरोधात कोणी टिकू शकेल याची संभावना कमी होती. तरीही भाजपाने म्हणजे महायुतीने उमेदवार उभा केला आणि विशेष म्हणजे उभा केलेल्या उमेदवारांनी थेट छत्रपतींच्या वंशजावर डाऊट निर्माण केला, शंका निर्माण केली आणि तीच गोष्ट त्यांना कुठेतरी बॅकफुटवर घेऊन येणारी ठरली आणि त्याचा फायदा सरळ सरळ महाविकास आघाडीला झाला. आता काँग्रेसचं इथं जर पाहिलं तर बंटी पाटील जे आहेत ते म्हणजे सतेज पाटील, आता यांनी जे जे भूमिका इथं राबवलेल्या आहे, जे जे इथं काँग्रेसचं काम केलंय किंवा काँग्रेसचे डाव इथं टाकलेले ते नेहमी यशस्वी होताना दिसत आहेत. म्हणजेच अर्थात आपण हा विचार करू शकतो, म्हणजे सविता त्यांनी सांगितलं की जे बोलायचं ते माझ्यावर बोला, बिनधास्त बोला, मी तुम्हाला उत्तर द्यायला तयार आहे, पण महाराजांवर काही बोलायचं नाही. म्हणजे त्यांनी एक वातावरण तयार केलंय आणि इथून टाकलेला जो डाव आहे शरद पवारांचा तो इथेही पक्का बसलाय. अर्थातच दोन्ही ठिकाणी दोन्ही छत्रपतींचे वारसदार आहेत, दोन्ही गाद्या आहेत, पण किंग मेकर जो आहे, उमेदवार देणारा जो माणूस आहे आणि उमेदवार कसा निवडून आणायचा, म्हणजे जर आपण इथलं सगळं जर दोन्ही याच्यातलं पाहिलं, कराड फॅक्टर महत्त्वाचा आहे satara मध्ये, तिथं पृथ्वीराज चव्हाण, हे सगळी समीकरणं आपल्याला पाहायला मिळतील. पण जो जो कराडचा पाठिंबा ज्या ज्या लोकांना असतो त्या त्या लोकांकडून इथला उमेदवार निवडण्यात येतो आणि कराड फॅक्टरमध्ये शरद पवार यांचं चांगलं वर्चस्व आपल्याला दिसून येतं. एकंदरीत दोन्ही ठिकाणी हा डाव पक्का बसला असं बोलण्यात येतंय. आपल्याला काय वाटतं, हे दोन्ही डाव शरद पवारांचे बसतील का आणि पुन्हा एकदा किंग मेकर म्हणून ते पुढे येतील का? कमेंटमध्ये नक्की सांगा.